भाजपाकडून मुख्यमंत्री पदाचा चेहरा दोन डिसेंबर रोजी स्पष्ट होणार आहे भाजपचा गटनेता दोन डिसेंबरला निवडला जाणार असून दुपारी एक वाजता विधानभवनात गटनेता निवडीसाठी भाजपची बैठक होणार आहे या बैठकीला भाजपचे सर्व आमदार उपस्थित राहणार आहेत दरम्यान महायुतीतील सर्वच मित्रपक्षांच्या गटनेत्याची निवड झाल्यानंतर आता भाजपचा गटनेता कधी निवडला जाणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे त्यामुळे भाजपचा गटनेता म्हणून कुणाची निवड होईल याची देखील राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे दुसरीकडे राज्याच्या मुख्यमंत्रीपदाच्या शपथविधी सोहळ्याची तयारी सुरू झाली आहे पाच डिसेंबर रोजी दुपारी एक वाजता मुंबईतील आझाद मैदानावर हा शपथविधी सोहळा संपन्न होणार आहे या सोहळ्याला पंतप्रधान नरेंद्र मोदी गृहमंत्री अमित शहा यांच्यासह अनेक राज्यांचे मुख्यमंत्री व बडे नेते उपस्थित राहणार आहेत सत्ता स्थापनेच्या पार्श्वभूमीवर नागपूरमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कोर कमिटीकडूनही महत्वाची बैठक घेतली जात आहे त्यामुळे राज्यातील सरकार स्थापनेपूर्वीच्या हालचाली गतिमान झाल्या असून भाजपकडून मुख्यमंत्री पदाची शपथ कोण घेणार हे लवकरच स्पष्ट होईल विशेष म्हणजे विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनीही या वृत्ताला दुजोरा दिला आहे सोलापुरात कोणत्याही लोकेशन वर एन ए प्लॉट बुक करा खास दिवाळी निमित्त मिळवा आकर्षक भेटवस्तू ई व्ही स्कूटर किंवा अर्धा तोळे सोनं किंवा पन्नास हजारांचे होम अप्लायन्सेस सन डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन अधिक माहितीसाठी आजच फोन करा कॉन्टॅक्ट नंबर एक्क्याण्णव